छान veg cutlet बनवा, खूप साऱ्या भाज्या येतात बाजारात. तेलांचे दर भयानक वाढले बघ. कॉर्नफ्लोअर आहे. घेऊन आले मला डीमार्टला. डीमार्टमध्ये लागलेला आहे राईस मेला. वेगवेगळ्या प्रकारचे नवीन राईस आलेत. वाडा कोलम, इंद्रायणी, मसुरी वगैरे वगैरे, बासमती. योगा बार डॉली पण असलंच काय पण घेते रे. योगा बार आणि आज गर्दी नाही डीमार्टला. काय असतंय काय पण त्याच्यात?
प्रोटीन बार आहे ग. काय नाही, आपलं हे चॉकलेट असतंय, ओट्स असतंय, हे प्रोटीन असतंय.
प्रोटीन असतं. हे घे म्हणा, हे नटराजचे घे, चांगले आहेत. नटराजचे बदाम बघा 389ला आहेत अर्धा किलो.
हे
घे चांगलं पॅकेट बघून घे जरा.
चांगलं आहे.
हे घे, हे ते जरा पांढरं पांढरं दिसायला.
हे हवा गेलेली आहे याच्यातली.
काजू आहे डीमार्टला 459ला अर्धा किलो. खाणार आहेस का उगाच घ्यायला आहेस? इलायची आहे ही 10 ग्रॅम आहे. ही कितीला आहे काय माहिती. ही 43 रुपीजला. ग्रीन इलायची ही 25 ग्रॅम 104ला. म्हणजे ही परवडते ना.
हे इकॉनॉमी म्हणून आहे रे, त्याला काय एवढं हे नसतंय ग.
ही वेगळी आहे 202 रुपीजला 50 ग्रॅम.
हा, ती इलायची ग्रीन म्हणून जी आहे ना, ग्रीन इलायचीला वास आहे.
हां, ही वेगळी आहे बघ.
हा, हे बघ, याचं नाव पण वेगळं आहे.
नाही महाग आहे रे खरं.
कितीला?
200 रुपयाला. ही 200 रुपयाला.
50 ग्रॅम.
हां, आणि ती 25, ती बरोबर आहे ना. 25 ग्रॅमला 104 रुपयाला. म्हणजे हीच परवडते, हीच परवडते. म्हणजे ही इलायची चांगली पण असते, मोठी पण दाणा असते बघा आतमधला, ग्रीन असते. हे सगळे तांदूळ सेक्शन आहे बघा. हा नवीन तांदूळ आहेत सगळे. कोलम नवीन तांदूळ महोत्सव.
काय रे,
मंजिनीचा घेतोय आम्ही प्लम केक, पण त्या दिवशी आम्ही जो घेतला होता ना तो नाही आहे इथं. लय भारी होता तो, अजून घेतलेला तो आमच्या. छोटा आहे काय?
Choco plum.
मग तो घे ना मग, छोटावाला कोण खाते?
हे दोन्ही घेऊ.
तू खाणार आहेस का उगाच घ्यायलायस? काय ना?
डेव्हिड हवा. इन्स्टंट कॉफीजमध्ये जर चांगलं म्हटलं कुठलं तर नेसकॅफे गोल्ड आणि डेव्हिड.
नेसकॅफे गोल्ड केवढ्याला आहे म्हणजे?
360
362ला आणि ही 595ला आहे.
सर. ते 50 ग्राम आहे जरा.
ते छोटंच घेतलेलं बरं ना.
ते 500 रुपयाला 100 ग्राम आहे नेसकॅफे.
हां, तेच घे ना मग.
चांगली ही आहे ना.
100 रुपये महाग आहे काय नेसकॅफेपेक्षा?
95 रुपये.
घे चल. होय, तेलांचे दर भयानक वाढले बघ. 147, 100 रुपयाला होती सनफ्लावरची. दिव्याला लावायला घेते मी सनफ्लावर ऑइल. शेंगदाणा तेला कसं झालं रे सुमो? सगळ्या तेलांच्या किमती वाढल्या. 205 रुपयाला आहे. फॉर्च्यूनचं फक्त 176ला आहे. दाखव धाराचं, धाराचं पण महाग झालं आहे 182ला. बघायला आलो आहे सोमलावरती. खूप सारे टी शर्टचे स्टॉक आला आहे. साईज आहे का तुझा? आहे. Good afternoon everyone. तर आम्ही आलो <laughs> डीमार्टमधून आणि आल्या आल्या की आता काय करायचं की ते एक तर 1:30 वाजला यायला. बघा आता 2 वाजले, मला सगळी तयारी करेपर्यंत, कारण की मला करायचे आहेत veg cutlet. तर खूप साऱ्या भाज्या आहेत, सोम जाणार आहे परवा दिवशी, तर कधी करायच्या ह्या सगळ्या भाज्या, म्हणून म्हटलं करावेच veg cutlet. तो पनीर घेणार होता, पनीरची भाजी कर म्हणत होता आई, पण म्हटलं उद्या करू पनीरची भाजी बाळा. आणि या भाज्या ह्या खूप आहेत, तर कोण संपवणार, मग संपणार नाहीत. आम्ही अर्धा अर्धा किलो भाज्या आणलेल्या होत्या. आणि हे बीन्स आहे, तर बीन्स मी ना भाजून करते. तर आधी तुम्हाला सांगते की मी हे बीन्स भाजायला घेणार आहे. सगळ्या भाज्या वगैरे कापून घेतल्या, सगळे धुवून कापेस करून मला सगळं वेळ झाला, अर्धा पाऊण तास तिथंच लागला मला, अर्धा तास लागला बघा बरोबर. आता 2 वाजलेत घड्याळामध्ये. मी ना बीन्स भाजून करते, काही लोक ते उकळून करतात, काही जण तसेच करतात, पण मी हे बीन्स भाजते चांगले आणि मग करते. तव्यामध्ये भाजून घेऊया. हा भाकरीचा तवा आहे माझा. आणि तुम्हाला दाखवते अजून काय आहे. हे शेवग्याची पानं आहेत ही, आणि कोथिंबीर आहे. त्याच्यानंतर हा आवळ्याचं थोडंसं लोणचं इन्स्टंट घालायसाठी आवळा पण कापून घेतला आहे, कांदा कापून घेतला आहे, मिरची, कढीपत्ता सगळं स्वच्छ धुवून घेतलं आहे, म्हणजे पटपट सगळं आवरता येईल, तुम्हाला दाखवता येईल त्याच्यामुळं. आणि ह्या भाज्या आहेत बघा, बटाटा आहे, बीन्स आहे, त्याच्यानंतर फ्लावर आहे, शिमला मिरची, गाजर, बीटरूट आणि कांदा. कांदा मी नंतर घालणार आहे, पण ह्या आधी भाज्या की नाही मी वाफवून घेणार आहे. तर आधी मी वाफवून घेते कुकरमध्ये. अरे काय लायटर लागतच नाही एकदा एकदा. एक शिट्टी काढून घेईल, जास्त पण नाही शिजवायची आपल्याला. आणि याच्यामध्ये bread crumbs घालून की नाही छान असे veg cutlet बनवेल. अशा भाज्या उरल्या ना असं काहीतरी वेगळं करायचं, त्यामुळे मुलं खातात पण आवडीनं. सगळ्या भाज्या धुतल्या मी चांगल्या आणि कापून बराच वेळ लागला मला सगळे बीन्स वगैरे सगळं क्लीन करून कापायला. हा बटाटा पण आहे. तर आता थोडंसं तेल टाकून की नाही भाजून घेते बीन्स. आणि सोहम गेले, त्याचं मित्र काहीतरी गाडी धुवायला गेलाय. बोलला आई जाऊ का, तुझा स्वयंपाक झाला नाही अजून. म्हटलं ठीक आहे जाऊन ये. आता तिकडं पण तो आता एकटाच असतोय, त्यामुळे कंटाळा येतो त्याला. आता जाणारच आहे तो, सुट्टी नव्हती त्याला जास्त. तर ह्या भाज्या तुम्ही बघू शकता सगळ्या घालते कुकरमध्ये आणि सोबत घालते बटाटा. थोडंसं पाणी टाकूया, आणखीन थोडंसं मीठ टाकते, म्हणजे की नाही सगळं मीठ लागेल सगळ्या भाज्यांना व्यवस्थित. बीन्स भाजून झालेत, आता फोडणी घालते मी. कांदा, टोमॅटो, लसूण आणि एक मिरचीचा तुकडा घेतलाय. काल पापड तळलेले त्याचं तेल आहे.
मैत्रिणींनो, माझ्याकडं जो मसाल्याचा डबा असतो ना स्टीलचा, तो आहे, पण मी तो वापरत नाही. कारण बऱ्याच वेळा मला असं बघितलं आहे की त्याच्यामध्ये जेव्हा आपण मसाले ठेवतो ना, तर सगळ्यांचा असं हे जो वास असतो ना तो उडूनच जातो, मसाले खराब होतात बऱ्यापैकी, मी बघितले, आणि सांडतात पण कधी कधी मिक्स होतात. त्यामुळे मी ठेवून दिला आहे, तो लग्नातला आहे माझा डबा. मग मी हे जे माझ्या जामच्या काचेच्या बरण्या आहेत ना, त्याच्यातूनच नेहमी आता बनवलेला मसाला पण मी ह्या काचेच्या बरण्यांमधूनच ठेवते. 6-6 महिने अजिबात खराब होत नाही आणि त्याची स्मेलही जात नाही, त्यामुळे मी ह्याच्यातच ठेवते. आणि इकडं जिरं, मोहरी, हिंग, कढीपत्ता, लसूण, त्याच्यानंतर हळद, थोडासा गरम मसाला असं घालून मी भाजी केलेली आहे. फक्त मी ह्या भाजीमध्ये पाणी घालत नाही, थोडं वाफेवरती शिजवून घेते. काही जण म्हणजे बटाटा घालून करतात, पण मी आज बटाटा घातलेला नाही आहे, कारण मग बटाटा घातला तर खूप जास्त भाजी होईल आणि मग आम्हा दोघांना संपणार नाही. असंही शुगरसाठी बटाटा चालत नाही, त्यामुळे बटाटा मी सर्रास खातच नाही. अगदीच कधीतरी रेअरली थोडंसं काहीतरी खायला लागलं, एखादा पराठा वगैरे, एक पण नाही खात मी, अर्धा पराठा, असंही पराठा आवडत नाही मला. कॉर्नफ्लोअर आहे, कटलेट बनवूया. तर भाज्या घेतलेल्या आहेत मी इथं, सगळ्या स्मॅश करून घ्यायच्या आहेत आपल्याला. पण त्याच्यामध्ये आधी मसाले घालते मी. तर जिरे पावडर, धने जिरे पावडर घालते एक एक चमचा, धने पावडर, जिरे पावडर, हळद, मिरी पावडर, काळं मीठ, थोडंसं काळं मीठ घालायचं, थोडासा गरम मसाला, अगदीच थोडा, चाट मसाला, चाट मसाला मस्त आहे, चाट मसाला घालायचा. त्याच्यानंतर किचन किंग मसाला, किचन किंग मसाला ॲक्च्युली ह्याच्यापेक्षा की पावभाजी मसाला घातला तर चांगला असते, तर पावभाजी मसाला माझ्याकडे नाही आहे, थोडासा किचन किंग मसाला घातला आहे. तर आपण हे मसाले हे घालून घेऊया आता. कांदा, त्याच्यानंतर शेवग्याची पानं आहेत तर घालायची, कढीपत्त्याची पानं जरा बारीक करायला लागतील, मिरची आहे, कोथिंबीर आहे, आणि हे आलं किसून घालूया.
चवीनुसार मीठ, आणि लाल तिखट. आता हे सगळं स्मॅश करून घ्यायचं आहे आपल्याला. आधी मिक्स करून घेते हातानं, स्मॅशरने की नाही मिक्स करते. मग स्मॅशरने चांगलं मिक्स होईल. असं थोडंसं की नाही बीट वगैरे थोडंसं हातानं बारीक होणार नाही, बीट आहे ना. स्मॅश झालं आहे. आता आपण थोडंसं की नाही कॉर्नफ्लोअर घालूया याच्यामध्ये, थोडे bread crumbs. हे मी ब्रेड, ताजे ब्रेड की नाही मिक्सरला असे फिरवून घेतले. आता हे सगळं मिक्स करून की नाही याचे कटलेट बनवून घेते. मग आपण याला शॅलो फ्राय करूया. तुम्ही डीप फ्राय पण करू शकता, शॅलो फ्राय पण करू शकता. ऑलरेडी सगळं शिजलेलं असतंय, त्यामुळे त्याला काही जास्त शिजायला लागत नाही. थोडं याच्यामध्ये हे घालते bread crumbs. हा मैद्याचा गोळ बनवते मी. हे आहेत bread crumbs. तेल गरम करत ठेवलं आहे, शॅलो फ्राय करते, डीप फ्राय करते. आपल्याला हे ब्रेड क्रम्समध्ये की नाही गोळून घ्यायचं आहे, त्याच्यामुळं असे आधी बनवून घेते. ह्या मैद्याच्या गोळमध्ये असं बुडवायचं आणि आपल्याला त्याच्यामध्ये गोळून घ्यायचं आहे. bread crumbs लावून घ्यायचे चांगले आणि सोडूया तेलामध्ये.
एक फ्राय करून घेतलेला आहे मी, आता बाकीचे फ्राय करायला टाकूया. तर लईच मोठे झाले रे. सोम आला आमचा, चरचरच घालूया नाही. तर हे मीडियम गॅसवरती असे छान फ्राय करून घ्यायचे. समजा टिश्यू आण. बीन्सची भाजी बघा, आता भाकरी करायची आहेत फक्त. इकडे कटलेट परतून घेऊया. आपल्या बर्गरपेक्षा तरी चांगले लागतात ते, बर्गरसारखेच लागतात. बर्गरमध्ये जे असते ना टिक्की, आलू टिक्की. सोमला आमच्या बघ केवढे सगळे टिश्यू आणले. अरे ह्या एकच आणला तरी चांगला आहे, एवढे कशाला, मला घेऊ अजून एक लागला तर. एक झालेला आहे, जरा तेलात टाकला ना. वा मस्तच होतो एन्जॉय. तर मंडळी असे मस्त कटलेट झालेले आहेत आणि किती कुरकुरीत झाले ते तुम्हाला मी दाखवते. आवाज येतोय? कलर तर कसला भारी आलाय. अजून तळायचे आहेत, झाले आता तळून पटकन भाकरी करून घेते. व्हिडिओ लई मोठा झाला <laughs> पण कसा वाटला नक्की कमेंट करा. आता भाकरी करायच्या आहेत मला, मग आम्ही जेवतो. तुम्हाला भाजी पण दाखवली मी. हे कटलेट इकडे पाणी गरम करत ठेवले, तवा गरम करायला ठेवलेला आहे. तर असे छान veg cutlet बनवा, खूप साऱ्या भाज्या येतात बाजारात. तुम्हाला आवडले तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.